अ, नमस्कार, मी नेक्सेस पावडर गजानन तोंडे. माझ्यासोबत जे काही शेतकरी असून अ, त्यांचा परिचय घेऊ. तुमचं नाव सांगा.
बालाजी विठ्ठल राऊत.
बालाजी विठ्ठल राऊत. तुमचं नाव सांगा भाऊ.
अण्णा ठेंगणे.
अण्णा ठेंगळे. आणि असे एक शेतकरी आहे की त्यांना आपण आज अमेजिक अशी किट देत असून त्यांचा परिचय घेऊ. तुमचं नाव सांगा.
दिगंबर सुभाष राऊत,
दिगंबर सुभाष राऊत, राहणार राहणार देवजळी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
देऊळझरी,
आज यांच्या प्लॉटवर, मिरचीच्या प्लॉटवर आलो असून त्यांना अमेजिक अशी एक बायोकिट देत असून अ, तर आजची जी क- मिरचीची कंडिशन आहे ती पाहू शकता.
पाच इंच.
कमीत कमी पाच इंच हाईट वाढलेली असून आणि क्वालिटी एकदम चांगली आहे. दुसरी गोष्ट, आज अ, लागवड किती दिवस झाली बोईला?
नऊ दिवस.
लागवड होऊन नऊ दिवस झाले असून आज दिनांक एकोणतीस पाच एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी आपण पहिला व्हिडिओ शूट करत असून यांचा डबल व्हिडिओ एक पंधरा ते वीस दिवसांना अ, घेऊ. धन्यवाद. दाखवा सगळं. गजानन तोंडे. अ, मी आज मिरचीच्या प्लॉटवरला असून साहेबांना अ, दोन महिने झाले मिरचीच्या प्लॉटला आणि त्यांनी आपली अमेजिक अशी अ, जी नेक्सस रेव्होल्युशन कंपनीची किट वापरली आणि वापरल्यानंतर त्यांना काय फरक पडला ते स्वतः सांगतील. तुमचा आधी परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
नागेश राऊत, देऊळझरी.
नागेश राऊत, देऊळझरी. अ, तुम्ही वापरून किती महिने झाले त्याला?
वापरणीला एक तीस ते पस्तीस दिवस झाले वापरून.
ती अ, वापरून कमीत कमी दोन महिने झाले. दोन महिन्यामध्ये अ, याचा रिझल्ट काय आहे ते स्वतः त्यांच्या तोंडून सांगा. अ, भाऊ, याचा रिझल्ट काय आहे स्वतः प्रत्येक जे शेतकऱ्याला दिसू द्या. सांगा तुमचा रिझल्ट काय आला तर.
रिझल्ट म्हणजे उंची व मालाची उंची आणि माल हा किट
माल माल चांगला लागला असून फुलाची संख्या पाहू शकता तुम्ही आणि क्वालिटीसुद्धा पाहू शकता. एक नंबर क्वा क्वालिटी आहे. आणि आतापर्यंत त्यांच्या कमीत कमी दोन हे मालाचे तुम्ही माल पाहू शकता.
इकडे.
पहिला तोडा चालू झाला पहिला तोडा चालू झाला असून आता नेमकाच कमीत पहिला तोडा चालू झाला असून आता नेमकाच आज सुरुवात झाली असून अं, तुम्ही अं, ह्या ज्या मिरचीला आहे आपली नेक्सस कंपनीची किट वापरून अं, खुश आहे का?
हो.
अं, तुम्ही फुलाची संख्या पाहू शकता. पलाट बी काळा चार असा भन्नाट आणि भन्नाट रिझल्ट नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचा आपण देऊळझरी या गावात दिला असून तरी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांना नेक्सस रेव्होल्युशन कंपनीची किट वापरावी आणि कमी खर्चात जादा उत्पन्न घ्यावं, हीच माझी इच्छा आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी अठ्ठावन्न शहाण्णव. आणि शेतकऱ्याचा तुमचा नंबर सांगा मोबाईल.
त्र्याण्णव एकोणसाठ अडतीस सत्तर चौऱ्याण्णव.
अं, तरी त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता की बा मिरची कशी आणि फुलं पहा तुम्ही, असे बनाट फुलाची खाली गळ बी उरली, अं, फुलं लागेल वर आणि कुठंही तुम्हाला कोकडेल एकही झाड दिसणार नाही. तरी सर्व शेतकरी सग संपूर्ण शेतकऱ्यांना एकच विनंती, त्यांनी नेक्सस रिव्होल्युशन कंपनीची किट वापरावी. अं, आणि ही जी किट आहे ही एका ड्रिचिंग एका एकराला दोन ड्रिचिंग आणि तीन फवारण्या आपण साठ टक्के डिस्काउंटना देत असून तरी सगळं स- पूर्ण स- शेतकऱ्याच्या ज्याच्या चेहऱ्यावर आहे आज तुम्ही पाहू शकता अं, हसी आहे. आणि दुसरी गोष्ट, अं, या प्लॉटची इतकी खासियत आहे फुलाची, मला तर तीनदा तीनदा असं बोलावं वाटतं की कळ्या पा, फुलं पा. आणि तरी मी सर्वांना विनंती करतो की जी नेक्सेस कंपनीचं औषध वापरावं, जे नेक्सेस.
जेन ॲक्सिस.